आमच्या भाऊ बहिणीला, भाऊ बहीण आता चालतो बा दवाखान्यात. सरकार दवाखान्यात आलं भाऊ बहिणींनो. हे काय झालंय हे का नाही, फुटकुळ्या पिंपल्स हे येतात त्या भाऊ बहिणींनो. त्याच्यामुळं का कामाला गेलतो, कामाला घरी आलो या आलो बघा ते दवाखान्यात. आता डॉक्टर नाही तर भाऊ बहिणींनो, तिथं बसलो डॉक्टर नाही तर म्हणून. इकडे ते पण इकडे आलं, ते तिकडे बसले, ते पण तिकडे बसली, ती मारून तिकडे बसली ती. ते त्याचा हात हात काय दुखतोय बा भावा बहिणींनो, त्याचा पण दुखतोय हात का दुखतोय या, म्हणून ते पण तिथं आली या बसली तिथं. आता डॉक्टर कधी यायचं? 4 वाजता यायचं या. मग बसलो या. डॉक्टर आला भाऊ बहिणींनो, जायचं. डॉक्टर आला का नाही जायचं मग दवाखान्यात. आता रुग्णालय दवाखाना बाबांनी तर समजा फुकटच असतं, फुकट. फक्त ते जास्त का नाही केस पेपर ते काढाय फक्त 10 रुपये तर लागतात, 10 रुपये फक्त लागतात काढायला, केस पेपर काढायला म्हणलं. बसले बाबा भाऊ बहिणींना डॉक्टर येऊ चोराचं म्हणलं बसावं थोडं थोडं, म्हणलं बसावं, बसलोय आता. डॉक्टर आता कधी यायचं काय माहिती. बाबांनी सकाळी व्हिडिओ केलाय. आता मी तर एकटा बघायचो, कुठवर बघायचो, त्याने बी काय थोडंफार त्यांनी बी लक्षात लक्ष हिनं घातलं पाहिजे का नाही. आता मी कुठलं कुठलं बघायचं भाऊ बहिणींना, घर भागवायचो का लोकांच्या उद्या पदार्थ द्यायचो का हप्ता काढायचं, हप्ता फेडायचो. भाऊ बहिणींनो, लोकांपासून पैसे मागून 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 मी का नाही पंचायत चालू आहे बघा, पंचायत चालू आहे पंचायत. बाबून ते तेवढं काम करतोय का नाही मी, तेवढं माझा पैसे समजा हे जातात घरात वाटण्यावारे नाहीला काय तर बोलायला काय काय बोलल त्याला काय तेव्हा माहिती आहे ते, त्याला बी माहिती आहे भाऊ बहिणींनो. आणि आता ते बी जात नाही कामाला, ते बी असते निवांत असते घरी, घरी असते असते बघा ते बसून.
त्याला ह्याला बी भाऊ भाऊ बनवून आता ह्याला बी कळलं पाहिजे का नाही थोडंफार, बाबा आपलं एकटं पोरगं जातं कामाला, ह्याला कोणाचं पाठिंबा नाही, काय नाही भाऊ बहिणी. आता भाऊ बहिणी येईल तेवढं पैसे का नाही मी घेत नाही बरं का. म्हणजे असं काय हे काय आज काय म्हणजे घरात काय नसलं का नाही, साखर म्हणजे साखर तेल गो असं काही वस्तू नसले का नाही भाऊ बहिणीनं, मग मी आणतो बघा जाऊन. मी जातो, मी दुकानात जातो, मी आणतो बघा सामान ती. आणि काय म्हणते या नाही बी असं दहाव्याचा तसं करतोय. अजून काय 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 त्याला मग आम्ही केले तेव्हा भाऊ बहिणी, ते मग काय बी म्हणते ती. मोकळ्या काय बोलायचं भाऊ बहिणी, आपलं बी शोभलं पाहिजे ना बोलायचं तसं. एकटा मी इकडे मिळलं भाऊ बहिणीनं काम करून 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 एकटा तर हे कटवर मिळते करून एकटा अजिबात ना. आता झालं, बस झालं भाऊ बहिणी, केलं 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 तेवढं केलं. आता आता इथनं पुढं काय नाही करायचं. आता स्वतः पुरतं आपण आपलं आपलं बघायचं भाऊ बहिणी. किती बी काही बी केलं का नाही तर ते म्हणतात तुम्ही आमच्यासाठी काय केलं आहे, का सकट नाही करायचं कोणासाठी, काय नाही काय नाही भाऊ बहिणींनो. आलं 4-5 दिवस काम, जायचं कामाला. हप्ता गाडीचा असतोच, आपल्याचं पैसे वेगळं ठेवायचं भाऊ बहिणींनो. हप्ता आज हप्त्याचं पैसे वेगवेगळं ठेवायचं, याला मागाय नको त्याला मागाय नको भाऊ बहिणींनो. चला भाऊ बहिणींनो, मग आता डॉक्टर आता कधी कधी येतात आहे, मग थांबलो. चला डॉक्टर आलं की बघायचं काय झालं आहे ती, जायचं घरी. चला मग माझं का चुकलं उपलं असलं मला सांगा, मला टिपण्यामध्ये लिहून पाठवा भाऊ बहिणींनो. तो इकडं चुकला, तो तिथं चुकलाय म्हणून. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.